नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 23 July 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, महाविद्यालयावर लढाऊ विमान कोसळले. तर विद्यार्थ्यांनो, कोणत्या देशामध्ये घडली ही धक्कादायक घटना? तर बांगलादेश या. त्यानंतर अचानक राजीनामा, उपराष्ट्रपतीपद रिक्त झाले आहे. तर जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यांचे मुख्य कारण काय सांगितले गेले? तर आरोग्यविषयक कारणे सांगितले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतातील कोणत्या तेल रिफायनरीवर युरोपीय संघाने प्रतिबंध लावले आहेत? तर नायरा रिफायनरी. यानंतर पुढील प्रश्न, केंद्र सरकारने कोणाची राष्ट्रीय वित्तीय रिपोर्टिंग प्राधिकरणच्या अध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती केली आहे? तर नितीन गुप्ता यांची. यानंतर WHO द्वारा कोणत्या देशाला जुलै 2025 मध्ये ट्रोकोमा मुक्त घोषित करण्यात आले आहे? तर सेनेगल. यानंतर International Movement to United Nation संमेलन 2025 चे आयोजन नुकतेच कोठे करण्यात आले आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय ध्वज दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 22 जुलै रोजी साजरा करण्यात येतो. यानंतर आपल्या भारताचा पहिला क्रिएटिव्ह टेक इन्स्टिट्यूट कोठे स्थापन करण्यात आला आहे? तर मुंबईमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या देशातील 4 महिलांनी एकाच वेळी बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेमध्ये उपांत्य फेरी गाठलेली आहे? तर आपल्या भारत. यानंतर पुढील प्रश्न, कालचा प्रश्न 10वा होता. तर 30 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर दरम्यान कोणत्या देशामध्ये बुद्धिबळ विश्वचषकाचे आयोजन करण्यात येणार आहे? तर आपल्या भारत या. यानंतर शेवटचा प्रश्न होता कालचा, तर सायबर सुरक्षा परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर बेंगळुरूमध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, आदिती चौहानने कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी फुटबॉल या खेळामधून. कोणत्या? तर फुटबॉल या. यानंतर याविषयी आपण सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आदिती चौहान हिने फुटबॉल या खेळामधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. तर ती आपल्या भारताची आघाडीची गोलकीपर असून युरोपमध्ये व्यावसायिक फुटबॉल खेळणारी पहिली भारतीय महिला ठरली होती. तर 17 वर्षांच्या यशस्वी कारकिर्दीनंतर 17 July 2025 रोजी तिने निवृत्ती घेतलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न असणार आहे आपला दुसरा. तर शक्ती श्री कार्यक्रम कोणत्या राज्याने नुकत्याच सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ओडिशा या राज्याने. कोणत्या? तर ओडिशा या. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर ओडिशा शासनाने शक्तिश्री हे उद्योग शिक्षण विद्यापीठातल्या महिला विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी विकसित केलेले एक व्यापक कार्यक्रम सुरू केले आहे. तर मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांच्या नेतृत्वाखाली हे 19 July 2025 रोजी लॉन्च करण्यात आलेले असून त्यांचा उद्देश आत्मसंरक्षण प्रशिक्षण, मानसिक आरोग्य सुविधा आणि SOS mobile ॲपद्वारे सुरक्षित शिक्षण परिसर तयार करणे हा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न असणार आहे आपला तिसरा. तर दूध उत्पादन वाढवण्यासाठी दूध सबसिडी योजना कोणत्या राज्याने नुकतीच सुरू केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आसाम या राज्याने. कोणत्या? तर आसाम या राज्य सरकारने. तर यानंतर शॉर्टमध्ये आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आताच जून जुलै 2025 मध्ये दूध उत्पादन वाढवण्यासाठी प्रति लिटर 5 रुपयांची सबसिडी देणारी अशी योजना आसाम सरकारने नुकतीच सुरू केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा. तर रस्ते नेटवर्कमध्ये आपल्या भारत देश कितव्या क्रमांकावर पोहोचलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुसऱ्या क्रमांकावर. कितव्या? तर दुसऱ्या क्रमांकावर. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताचे रस्ते जाळं रोड नेटवर्क जगामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या भारतामध्ये सुमारे 6.62 दशलक्ष किलोमीटर रस्ते होते, ज्यामुळे ते जगामध्ये सर्वात मोठे रस्ते जाळे बनलेले आहेत. तसेच जगातील एकूण रस्त्यांच्या लांबीमध्ये आपल्या भारताने दुसरे स्थान साधले आहे, केवळ अमेरिका पुढे आहे. यानंतर सारांश पाहूयात आपण. तर भारताच्या रस्ते जाळ्यांची लांबी जगामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे, जवळपास 6.4 ते 6.7 मिलियन किलोमीटर. यानंतर पुढील प्रश्न, तर ICC ने जाहीर केलेल्या महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी स्मृती मानधना. कोण? तर स्मृती मानधना. यानंतर पुढील प्रश्न आहे सहावा. तर आपल्या भारताचे मिग-21 फायटर जेट्स कधी निवृत्त होणार आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सप्टेंबर 2025 मध्ये. केव्हा? तर सप्टेंबर 2025 मध्ये. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारतातील मिग-21 फायटर जेट्स 19 सप्टेंबर 2025 रोजी चंडीगड एअरवेसह साजरा रस्मी निवृत्तीसाठी अंतिम फेरफटका मारून सेवा संपवतील. तर हे विमान भारतीय वायुसेनेमध्ये 1963 पासून जवळपास 62 वर्ष सेवेमध्ये शिस्तीत झुमटले, परंतु त्यांची उच्च अपघात दरामुळे उडता ताबूत म्हणूनही परिचित होते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे सातवा. तर कोणता देश पुन्हा एकदा युनेस्को संघटनेतून बाहेर पडलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका हा देश. कोणता? तर अमेरिका हा देश. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात.
तर संयुक्त राज्य अमेरिकेने 22 July 2025 रोजी युनेस्कोमधून पुन्हा एकदा निर्णय घेतला असून ही घोषणा 31 डिसेंबर 2026 पासून प्रभावी होणार आहे. तर मुख्य कारणे काय आहे? तर युनेस्कोची अँटी इस्रायल पक्षपात, विविध सामाजिक सांस्कृतिक वॉक धोरणे आणि अमेरिका फर्स्ट धोरणांशी विसंगती असे अमेरिकेचे म्हणणे आहे. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे आपला आठवा. तर अपाचे हेलिकॉप्टर आपल्या भारतामध्ये दाखल झाले असून हे कोणत्या देशाच्या बोईंग कंपनीने भारतीय लष्कराला दिलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका या. कोणत्या? तर अमेरिका या. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर संयुक्त राज्य अमेरिकेतील बोईंग कंपनीने AH-64E Apache helicopter भारतीय थल सेनेला म्हणजेच इंडियन आर्मीला पुरवले आहे. तर हे हेलिकॉप्टर्स आपल्या भारताने जुलै 2025 मध्ये प्राप्त केले आहे. तर हे टेक्नॉलॉजीने सुसज्ज टँक इन ए एअर म्हणून ओळखले जातात. तर या पुरवठ्यामध्ये एकंदर 6 हेलिकॉप्टरांची समावेश असून पहिले 3 हेलिकॉप्टर्स 22 July 2025 रोजी भारतामध्ये आलेले आहेत. तर हे हेलिकॉप्टर्स लॉंगबो रडार व हेल फायर क्षमतांसह आहेत, तर ज्यामुळे त्यांनी भारताच्या सीमाशस्त्र क्षमतेमध्ये मोठे योगदान दिलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे आपला 9वा. तर शशीधर जगदीशन हे 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये आपल्या भारतातील सर्वाधिक पगार घेणारे बँकर बनले आहेत. तर ते कोणत्या बँकेशी संबंधित आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, ते आहेत HDFC बँकेशी संबंधित. कोणत्या? तर HDFC या. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर शशीधर जगदीशन यांच्या वार्षिक पगारामध्ये अलीकडेच 12% वाढ झालेली आहे. तर ही वाढ 2025च्या आर्थिक वर्षासाठी आहे. तर या वाढीनंतर त्यांचा वार्षिक पगार 12.08 कोटी रुपयांवर पोहोचलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपण HDFC विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर स्थापना झाली ऑगस्ट 1994 मुंबईमध्ये, मुख्यालय मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत अतन चक्रवर्ती आणि CEO आहेत शशीधर जगदीशन. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर 10वा आणि शेवटचा प्रश्न पाहूयात आपण या ठिकाणी. तर 2024-25 मध्ये खालीलपैकी कोणते राज्य आपल्या भारतातील सर्वात जास्त प्रक्रिया केलेला बटाटा उत्पादक राज्य बनलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गुजरात हे राज्य. कोणते? तर गुजरात हे राज्य. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर प्रक्रिया केलेल्या बटाट्याच्या उत्पादनामध्ये विशेषतः फ्रेंच फ्राईज आणि वेफर्स बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बटाट्याच्या क्षेत्रामध्ये गुजरात आता आपल्या भारतातील अव्वल राज्य बनलेले आहे. तर 2024-25 या आकडेवारीनुसार ही कामगिरी शेतकरी आणि अन्न कंपन्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे, ज्यामुळे आयातीवरील अवलंबित्व कमी होईल आणि निर्यात वाढणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्वांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, तर महाविद्यालयावर लढाऊ विमान कोसळले आहे, तर कोणत्या देशामध्ये घडली आहे ही धक्कादायक घटना? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.